नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनमध्ये. सण, वार, व्रत, वैकल्य हे आता सध्या सुरूच होणार आहे. लग्न सराई संपल्यानंतर आपल्याला सणावारासाठी हलक्या फुलक्या वजनाची व डार्क व फ्रेश रंगांमध्ये असलेल्या अशा साड्या नेसायला खूप आवडतात. तुम्हाला सांगते, खूप सुंदर अशा या सॉफ्ट सिल्क असलेली न्यू ट्रेंडमध्ये आलेली ही साडी तुमच्यासाठी आहे. खूप सुंदर अशी ब्ल्यू रंगाची स्लब सिल्क साडी या साडीचं नाव आहे. खूप सुंदर अशा बुटी व प्रिंट केलेली डिझाईन तुम्हाला या साडीवरती पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असे 4 इंचाची जरी बॉर्डर या साडीला मिळत आहे. खूप सुंदर असं फुल लेंथचं ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. खूप सुंदर अशा आकर्षित कलरांमध्ये या साड्या खास तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या कलरांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही साडी खरेदी करणं उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक साडीची दिलेली आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात.